प्रतिदिन सरकारशी असेल प्रतिदिन व्यापाऱ्यांशी संघर्ष करावा लागत आहे आणि असा असताना आज माझ्यासारखे असेल किंवा जो इंदापुरातनं एक वर्षापासून आपण सर्वजण मिळून जो दुधाविषयी लढा देत आहोत या नऊ युवकांना सरकारला जाग आणण्यासाठी लढा द्यावा लागतोय हीच खूप लाजरवानी गोष्ट आहे आज डॉक्टर साहेब एक गोष्ट लक्षात घ्यायची गरज आहे की शेतकऱ्याच्या दुधाला सव्वीस सत्तावीस रुपये भाव आहे आणि त्या दुधापासून मलय काढून जे बाय प्रोडक्ट मध्ये जे ताक बनवलं जातं त्या ताकाला पन्नास रुपये लिटर भाव आहे आणि जी पाण्याची बाटली आहे त्या पाण्याच्या बॉटलला पंचवीस रुपये भाव आहे पण माझ्या शेतकऱ्याच्या दुधाला वीस रुपये पंचवीस रुपये भाव आहे ही सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे आणि याच गोष्टीच्या विरोधात आपण सर्व संघर्ष करत आहोत डॉक्टर साहेब संघर्ष करत असताना दहा ते बारा दिवसापूर्वी हे आपण जाहीर केलं होतं तेव्हापासून मी शेतकऱ्यांच्या प्रत्येक ठिकाणी जाऊन मिटिंग घेऊन जनजागृती करत आहे काकांना देखील माहिती आहे मी जाऊ न देऊ आज इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती मी तिथं जाऊन त्यांच्या तिथं जाऊन बघितलेली आहे आज जेवढ्या प्रमाणात शेतकरी इथं जमा झालेले आहेत मी त्या सर्वांचा आभार मानतो कारण शेतकऱ्याच्या मागे किती काम असतात हे मला माहित आहे आणि त्यांना सगळ्याला माहित आहे की त्यांनी किती वेळेत वेळ काढून इथे फिरत आल्या आज सकाळ गुरांच्या पाच वाजल्यापासून दारा पाणी करून दूध घालून माघारी ये पर्यंत जेवण करून बसतोय जनावरांच्या संध्याकाळच्या व्यवस्था करण्यासाठी त्याला शेतात जावं लागत किंवा शेतातल्या परत शेतात जावं लागतं एवढ्या सगळ्या भाऊ ना डॉक्टर साहेब त्यांना लढायला वेळ भेटत नाही आम्ही तुमचं खेळत आभारी आहोत की तुम्ही आमच्या सर्वांसाठी पुढे येऊन लढा देता तुम्ही रस्त्यावर उतरता आज दीपकांना दीपक दीपकांना सारख्या युवकाला तुम्ही मार्गदर्शन करता की कसं पुढे गेलं पाहिजे काय केलं पाहिजे कसा लाडा ला दिला पाहिजे या गोष्टीचं आम्ही खरंच तुमच्या आभारी आहोत आज डॉक्टर साहेब एवढ्या कष्टातन माझा शेतकरी दूध घेऊन ज्यावेळेस डिरीव जातो ना त्यावेळेस त्याची फॅट आणि सेनेट याच्यामध्ये देखील त्याला फसवलं जातं आणि त्याच्यात त्याला असा म्हणतात ना हातचालाकी करून त्याला फसवून त्याचे फॅट एस एफ कमी मारला जातो तर माझी सरकारकडे अजून एक मागणी आहे की प्रत्येक शेतकऱ्याची प्रत्येक लोकसंघवाल्याची चेअरमनची फॅट एसएनएची मशीन आणि काटा चेक केला पाहिजे डॉक्टर साहेब शेतकऱ्या होणारा हा अन्याय तिथल्या तिथं थांबला गेला पाहिजे आणि आज आपण सगळ्यांनी जर बघितलं आज आपला शेतकरी सगळ्यात जास्त माग काय आहे आज आपला देश कृषी प्रधान असून देखील आपल्या शेतकऱ्यावर अन्याय का होतो त्याचं प्रमुख कारण असं आहे की आपल्या शेतकऱ्यांमध्ये युती नाहीये आज आपल्या शेतकऱ्यांमध्ये जर युती असती तर आज आपल्याला इथं चित्र वेगळं दिसलं आज तुम्ही खऱ्या अर्थाने जर बघितलं तर डॉक्टरांमध्ये युती आहे वकिलांमध्ये युती आहे शिक्षकांमध्ये युती आहे सफाई कामगारांमध्ये युती आहे डायवर संघटनांमध्ये युती आहे एकावर अन्याय झाला तर शेकडो हजारो रस्त्या उतरतात आणि त्याला लढा देतात आणि सरकारला त्यांची ती गोष्ट मान्य करावी लागते कारण त्यांची युती आहे त्यांची संघटित पावर आहे आणि या पावर आपल्याला शेतकऱ्यांना दाखवावी लागणार आहे फक्त दुधासाठी नाही आपल्या पिकाच्या हमी भावासाठी आज खऱ्या अर्थाने बघितलं तर इंदापूर तालुक्याची जी दुरावस्था आहे डॉक्टर साहेब आज इंदापूर तालुक्याला सगळ्यात मोठं भाग्य उजनी धरण लाभलेलं आहे आज इंदापूर तालुक्यात दोन आमदार आणि तिसरा आमदार घड्यावर आहे असं आहे असं असताना आज इंदापूरची परिस्थिती काय आहे काल ज्या वेळेस आम्ही मिटिंगला होतो त्यावेळेस एक नवयुवक माझ्यापाशी आला आणि त्यांनी सांगितलं माधा कि ही, ही बिल आलेलं आहे दहा दिवसाचं बिल निघलंय त्यात मला फक्त सगळं जाऊन दोन हजार रुपये राहिले वाईट वाटलं ह्या गोष्टीच की ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेला मुलगा चार पैसे भेटतील म्हणून दूध व्यवसायात होता आणि आज दिवसाची कमाई फक्त दोन हजार रुपये याची ते दोन हजार त्याची मेहनतीचं फळ म्हणायचं का ती दोन हजार त्याच्या शेतातल्या फळ म्हणायचं का काय म्हणायचं म्हणून म्हणून माझी सरकारकडे मागणी आहे की माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना हमी भाऊ द्या माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना पाच रुपयाच्या अनुदानाचं गाजर नको आहे डॉक्टर आणि कुठलं साहेब तुम्हाला देखील माहित आहे आज दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे गेल्या दोन महिन्याचं मागील दोन महिन्याचं दूध अनुदान आहे ते फक्त तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांना मिळाले असत ते ती भी किती कष्टाने मिळाले याची जाणीव मला आणि आपल्या सर्वांना आहे आज मी थोडस वेळ करतो आणि आमचे जे चेअरमन आले नवनाथ जाधव मी खास करून माझं भाषण मध्ये थोडं थांबून त्यांचा सत्कार करणार आहे त्याचं कारण असं आहे की या नवनाथ जाधव हो साहेबांनी हे एका डीडीचे चेअरमन आहे आणि यांच्या अंडर कमीत कमी दीडशे ते पावणे दोनशे शेतकरी आहेत आणि या दीडशे ते पावणे दोनशे शेतकऱ्यांचा त्यांनी शंभर टक्के शंभर टक्के लोकांना दुधानुदान मिळवून दिलेलं आहे एकही दुधानुंद वंचित शेतकरी नाही म्हणून मी दोन वेळ काढून त्यांचा सत्कार करतोय माझे जवळचे मित्र मामा पाट त्यांचा सत्कार करतोय गावातील त्यांच्या पंचकृषीतील शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदान मिळवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल शिवधर्मा फाउंडेशनच्या वतीनं त्यांचा पुष्पहार देऊन सन्मान होतोय सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती <coughs> आज माझी इंदापूर तालुक्यातल्या प्रत्येक चेअरमनला विनंती आहे की आपण ही नवनाचा दो, काम करा आणि आपल्या सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळवून द्या आणि माझी सरकारकडे मागणी आहे की तुम्ही शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान देऊ नका नको डॉक्टर साहेब आपल्याला अनुदान आम्हाला हमी भाव द्या आमची प्रमुख मागणी हीच आहे की शेतकऱ्यांना हमी भाव द्या आणि जसं बोललो की आज आपलं एवढं मोठं भाग्य आहे की उजनी धरणासारखं धरण आपल्या शेजारी आहे पण आज अशी परिस्थिती झालेली आहे की धरण उशाला आणि कोरड माझ्या शेतकऱ्यांच्या घशाला आज इंदापूर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने सांगितलं ना साहेब तर आमचे इंदापूरचे भाग्य विधाते अशी म्हणून ओळख ज्यांची आहे ज्यांनी विकासाची गंगा इंदापूर तालुक्यात आणले असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे असा आमदार आम्हाला लागलेला आहे अतिशय कर्तृत्ववान आमदार आम्हाला लागलेला आहे एवढा कर्तृत्ववान की त्याच्या कर्तृत्वाना अख्खा इंदापूर तालुका भारावून गेलेला आहे एवढा भारावून गेलेला आहे साहेब की आज देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जी जल जीवन योजना आणली त्यांची जी संकल्पना होती की महिलांच्या डोक्यावर हंडा उतरावा यासाठी जवळजवळ सातशे ते साडेसातशे कोटी इंदापूर तालुक्यात आले पण आमच्या कर्तृत्वान आमदारांनी ते सातशे ते साडेसातशे कोटी कुठं घातले हे जनतेला देखील माहित आहे त्या जलजीवन योजनेची काय हालत आहे आज हे इंदापूर तालुक्यातल्या बच्चा बच्च्याला माहित आहे आणि माझ्या पत्रकार बंधूंनी बातम्या देखील लावलेल्या पण रिझल्ट शून्य कारण विकासाची गंगा आमदार बदल्यात आणलेली आज डॉक्टर साहेब आज हजारो कोटी रस्त्याच्या नावाखाली इंदापूरला आले पण ते हजारो कोटी खड्ड्यात गेले का रस्त्यात खड्ड्या ख़ड़े का खड्ड्यात रस्त्यात ते देखील कळत नाही एवढं कमिशन कुणाला गेलं आज हजारो कोटी जे रस्त्यासाठी आलं ते माननीय आमदार महोदयांचं नव्हतं ते तुमचं आमच्यासारखे सारख्या जनतेच होत आणि याच जनतेनी विश्वास ठेवून यांना आमदार बनवलं होतं आज त्यांच्यामुळं आज हजारो कोटी आज खट्यात गेले आज एक दोन देखील मोठे पाऊस झालेले नाही तो पण सगळ्या रस्त्यावर हो आहेत आज खात्याची आज दुरावस्था काय आहे आणि मी त्यांच्यावर जो आरोप करतोय की तुम्ही रस्त्यामध्ये कमिशन खाल्लं पैसे खाल्ले जर त्यांनी तसं केलं नसतं केलं नव्हतं केलं नाहीये तर मग त्यांनी त्या त्या पदाधी त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या त्या अधिकाऱ्यांना ब्लॅक लिस्ट का केलं नाही आजपर्यंत इंदापूर तालुक्यातला एकही रस्ता असा नाहीये जे उदाहरण म्हणून सांगितलं जाऊ शकतो की तो चांगला आहे त्याची पट्टी चांगली आहे आज सगळ्या रस्त्यांची जी हालत काय आहे ती खेड्या पाण्यात आमच्या शेतकऱ्यांना माहीत आहे आज खऱ्या अर्थाने बघितलं तर गाडीवर शेतकऱ्यांना दहा गुरांची वैरण नेण्यासाठी त्या टू व्हीलरवर बांधून घ्यावी हो लागतील आणि आज जर पावसाने खड्डा भरलेला असेल आणि त्या खड्ड्यात गाडी गेली आणि तो पडला त्याला लागलं काय मोडलं चढलं त्याला जबाबदार कोण या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आज डॉक्टर साहेब इंदापूर तालुक्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरची हालत काय आज सगळ्या पत्रकार बंधूंनी ज्या बातम्या लावलेल्या आहेत परव दिवशी आमचे पत्रकार राहुलजी ढवळे साहेब यांनी एक बातमी लावता लावता राहिली त्या तहसील केचरीच्या समोर जे पानकंस आहेत त्याची ते, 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 ते किती दर्जाचे आहेत हे त्यांनी वाजवून देखील सांगितलं जनतेला अशी आणि हसू येते ह्या गोष्टीच आज ज्या बदकांच्या नाव हो, तीस चाळीस लाख रुपये काल आज ती बदक सगळी मोडून तुडून पाहिजे तिथे आपण तिथं नाश्ता केला माझा आमदार बनण्यावर आरोप करण्याचा कुठलाही हेतू नाहीये पण आज ज्या गोष्टीला जी शेतकऱ्यांची दुरवस्था आहे याला कारणी गोष्टी आहे कारण आज ज्या पदावते आहेत हो, आमदार हे पद म्हणजे आपल्या तालुका म्हणजे आपलं घर आहे आपल्या घराचा मोरके आहेत आज इथं होणाऱ्या प्रत्येक बदलाचे ते मेन आहे आणि इथं प्रगतीला प्रगती प्रगतीकडे नेणं हे आमदाराचं काम आहे आज डॉक्टर साहेब इंदापूर तालुक्यात एवढी बेरोजगारी आहे आज समोर बसलेल्या सर्व शेतकऱ्यांना माहित आहे की बऱ्याचशा नवयुवकांना खूप धंदा स्वीकारावा लागला आणि बऱ्याचशा युवकांना नोकरीसाठी आपल्या इंदापूर तालुक्यातून बाहेर पुण्यासारख्या चाकण्यामाशी सारख्या ठिकाणी जावं लागलं खऱ्या अर्थाने बघितलं तर आज चाकण नेमाधीशी सारख्या युवकाला जर काम लागलं तर त्याला पगार फक्त भेटू शकतो पंधरा ते वीस हजारामध्ये आणि पंधरा ते वीस हजारामध्ये काय होतं आज त्याच्यामध्ये त्याचा रूम बाहेर जाणार त्याच्यामध्ये त्याचं मेल्स जाणार त्याचा ट्रॅव्हलिंग जाणार त्याला मोबाईल खर्च मेंटेनन्स एवढं सगळं धरून आठ नऊ हजार तर जातील घेणार म्हणजे आठ ते नऊ हजार रुपये फक्त तो घरी आणू शकतो आणि असं असताना जर मध्ये त्यांनी एमआयडीसी आणले असते इंदापूर मधल्या युवकांना इथं नोकरीची सुविधा उपलब्ध करून दिली असती तर तोच युवक पंधरावीस हजारामध्ये इथं इंदापूरात काम करू शकला असता आणि इतर काम केल्यामुळे जरी त्याला पंधरा हजार भेटला असता सतरा हजार असता तर तो, तो ते काम करत करत चार गाय पाहिले असते त्यांनी आणि कमावला असतं म्हणजे चाळीस हजार रुपये त्याची मंथली इन्कम झाली असती प्लस त्याला घरदार सोडावं लागलं असतं प्लस त्याला आईवडिलांमध्ये राहावं लागलं असतं समाजांमध्ये राहा समाजामध्ये राहायला मिळालं असतं आज ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे तालुक्याचा प्रतिनिधी आहे आज ज्या पद्धतीनं तालुक्याला म्हणजे हॅन्डल केलं जात आहे ही पद्धत त्यांची चुकीची आहे म्हणून मी त्यांच्यावर आरोप करतो माझं त्यांचं काय वय नाही किंवा ते का माझी काय बांधगिरी नाही पण हे महाराष्ट्र हे माझ्या छत्रपती शिवरायांचं आहे आणि तिथे सर्व प्रजा की माझ्या छत्रपती शिवरायांची प्रजा आहे आणि या प्रजेवर जर अन्याय करत असेल तर मी त्याच्या विरोधात बगावत करून उठणार अन्याय करत असेल तर मी छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेल्या रस्त्याने चालून त्याच्या विरोधात बगावत करणार बगावत करणार तो कितीही मोठा असू द्या म्हणून आपल्या तालुक्याचे जे माझे आमदार आहेत त्यांचा देखील तालुक्याच्या वाढ आहे जेवढा आमदार बनण्याचा आहे तेवढा त्यांचा देखील आहे कारण त्यांनी देखील वीस वर्ष भोगली मंत्रीपद भोगलं असं असताना तालुक्याचा काय विकास केला आपल्या सगळ्यांना माहित आहे जी गोष्ट वीस वर्षामध्ये हर्षवर्धन पाटलांनी दहा वर्षामध्ये आमदार केली जनतेसाठी करू शकतो ज्या वीस वर्ष पाण्याच्या मुद्द्यावर त्यांनी आमदारकी मिळवली ते, ते पाणी वीस वर्ष आणू शकले नाही कारण त्यांना त्या पाण्याच्या मुद्द्यावर सगळे खावावे याच्यावर एक उदाहरण म्हणून सांगतो एक वकिलाचा मुलगा असतो आणि वकीलचा मुलगा वकील होतो आता त्याला पहिली केस द्यायची म्हणून त्याच्याकडे के केस त्याचे वडील त्याला केस देतात की तू ही केस लढ प्रॅक्टिस करायच्या पहिल्या दुसऱ्या तारखेमध्ये तो नवीन वकील त्या केसला निकाली काढतो तो सगळ्यांना तो घरी येतो वडिलांच्या पायापर तो सांगतो ही केस निकाली काढली त्याचे वडील सांगता अरे ज्या केसवर तुझं शिक्षण पूर्ण केलं ज्या केसवर तुझ्या मुलाचं शिक्षण होणार होतं काही म्हणजे तू किती मूर्ख आहे म्हणजे मला सांगायचंय की हा पाण्याचा जो मुद्दा आहे हा फक्त जनतेला कोंडाला पुसायचं पाणी आहे हा फक्त शेवटच्या सहा महिन्यात लालच दाखवायचे की आपल्याला पाण्यासाठी लढायचंय आपल्याला तुमच्या हक्कासाठी लढायचंय आपल्याला तुम्हाला ह्याच्यासाठी लढायचंय मग मला एक सांगा ज्या वेळेस साडेचार वर्ष जनतेवर अन्याय होत होता त्यावेळेस तो का तुम्ही लढा फो नाही ज्या वेळेस साडेचार वर्ष अन्याय होत होता त्यावेळेस तुमचेच सहकारी तुमच्याच शेजारी खुर्ची लावणारे तुमच्या कानात होणार बरोबर आहे आता ह्यांच्यावर अन्याय होत ना आता ह्यांना खरं ह्यांना ला ह्यांची लायकी खात तुम्ही काय करणार आणि जर असं नव्हतं तर ज्या ज्या वेळेस आमदार बनण्याचे कॉन्ट्रॅक्टदार चुकीच्या पद्धतीने काम करत होते आणि माझ्या पत्रकार वेळोवेळी बातमी लावत होते त्यावेळेस तुम्ही का बघावत नाही तुम्ही का मौन धरलं तुम्ही त्यावेळेस त्या गोष्टीची का बघावत केली नाही की मी माझ्या जनतेसाठी तस उभं राहणार मला जरी जनतेने कौल नाही दिला तर मी एवढ्या काय मोठ्या फरकाने पडलेलं नाही आणि आजी आणि माझी आमदार जे आहेत त्यांनी इंदापूर तालुक्यासाठी जे सांगतात ना मी ही कामं केली मी ती कामं केली प्रथम त्यांना सांगतो की तुम्ही जी काम केली ते जनतेच्या पैशात केली आणि तुम्ही जी कामं केली ते काम करण्यासाठी तुम्ही दोन दोन लाख रुपये पगार घेतलेला त्यासाठी तुम्ही दोन दोन लाख पगार घेतलेला आहे तुमच्या पियेचा देखील पगार सरकारनं दिलेला आहे आणि त्याच पगारात माझी असताना देखील तुम्हाला पेन्शन भेटते म्हणजे तुमच्या घरातलं ते घर देखील त्याच पगारावर चालतंय आणि जर तुम्हाला समस्या वच करायची होती तर तुम्ही ती पगार जनतेत का वाटला नाही आज तुम्ही राजदूत वर फिरत होता पंचवीस तीस वर्षापूर्वी तुमच्याकडे एवढ्या गाड्या एकर ज्यांनी एवढी प्रॉपर्टी आली मुठण तुम्ही काय कमावलं का याच्यावर माझा आक्षेप नाहीये पण तुम्ही माझ्या जनतेला फसवून कमावलं या गोष्टीवर माझा आक्षेप आहे आज सगळ्यांना माहित आहे आजिंदापुरातली बरीचशी आहे यांना माहित आहे की मधल्या काळामध्ये कारखान्यांच्या बिलांचा घोटाळा झाला आज ज्या कोरोनामध्ये शेतकरी नेटाबुटी आला होता त्या मध्ये कारखान्यांच्या उसाच्या शेतकऱ्यांचं त्याच्या मुलीचा लग्न कार्य चालणार त्याच्या मुलांचा शिक्षणाचा खर्च लागणार होता अशा परिस्थितीमध्ये तीन तीन चार चार पाच पाच, पाच लाख रुपये बिल कारखान्याकडे अडकलेला असताना त्याला पन्नास पन्नास हजार रुपयासाठी अगदी माझ्या पत्रकार बंधूंना माहित आहे पाच हजार रुपयासाठी कर्मयोगी साखर कारखान्यावर एका शेतकऱ्यांनी आत्महत्या करायचा प्रयत्न करता एवढी हालत आज तालुक्याच्या माझ्या आमदारांना शेतकऱ्यांची केलेली आहे आणि आज इलेक्शनच्या तोंडावर सगळ्यांची बिल दिले आणि आज त्यांना परत एकदा पाच वर्ष आमदार व्हायचे कशासाठी व्हायचंय ज्या पद्धतीनं तुम्ही इथं बॅनर लावले ना भावी आमदार भावे आमदार भावी आमदार आणि जी तुमच्या कार्यकर्त्यांची गाणवेल झाली होती ना तेवढीच गाडमेल जर अजित नवदे संघ जॉईन होऊन शेतकऱ्याच्या दूध आंदोलनासाठी गेली असते ना तर हा दीपक आण ते तुमच्या मागे उभा राहून हो, तुमचा स्टार प्रसारक झाला असता पण तुमची शेतकऱ्यां शून्य टक्के फक्त एक ते सहा महिन्यात कसं शेतकऱ्यांना गुमराह करायचं हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जमलेलं आहे आणि माझा हा स्पष्ट आरोप आहे की आमदार बनणे आणि हर्षवर्धन पाटील साहेब हे एकच आहे आणि यांनी ना आज एवढे इंदापूर तालुक्यात पुढे असताना आज इंदापूर तालुक्याची जी हालत आहे ते साहेब असे झालेले आहे की आपण सर्वांनी वन्स अपॉन ऑन टाइम इन मुंबई पिक्चर बघितला असेल त्या पिक्चरमध्ये ज्या पद्धतीनं त्या त्या एरियातल्या दादाला तो तो एरिया वाटून दिला जातो की तू ही एरियात काम करायचं तू या एरियात काम करायचं तू या एरियात करायचं आपण एरियात जाऊन एकामेकाला इंटरफेअर करायचं नाही त्याच्यामुळं त्याच्यामुळे पोलिसांचं काम सोपं होईल अशीच परिस्थिती आज इंदापूर तालुक्यात आहे अशीच परिस्थिती आज इंदापूर तालुक्यात आहे कारण आज एवढे इंदापूर तालुक्यात पुढे असताना आमदार सगळ्यांना व्हायचे पण कारखान्याच्या मुद्देवर कोणाला बोलायचे नाही आमदार सगळ्याला व्हायचे पण रस्त्याच्या मुद्देवर कोणाला बोलायला नाही आमदार सगळ्याला व्हायचे पण दुधाविषयी कुणाला बोलायला नाही आमदार सगळ्याला व्हायचे पण जनतेची साथ कुणाला द्यायची नाही प्रत्येकाने आपापलं राजकारण करायचं पण एकामेकाच्या धंद्यामध्ये इंटरफेअर करायचा नाही आणि मी करणार मी करतोय मी करणार कारण मी मग सांगितलेलं आहे मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मा, स्वराज्यातल्या एकाही जनतेवर होऊन देणार नाही महाराजांनी जेवढं होईल तेवढं करणार हे इंदापूर तालुका माझं घर आहे आणि इंदापूर तालुक्यातल्या प्रत्येक युवक वृद्ध महिला माझे आई वडील आणि भाऊ बहिणींसारखे आहे आणि त्यांच्यासाठी हा टिपो काण वेळ प्रसंगी आज या सगळ्यांच्या विरोधात मी उभं राहिले आहे आज हे माझ्या विरोधात काय करू शकतात डॉक्टर साहेब लेट लय ले हे माझ्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करू शकतात लेट लय ले हे माझ्या विरोधात म्हणजे आमचे जे सहकारी मित्र आहेत त्यांच्या कुरगुरी कर काहीतरी गेमा कर तेव्हा मला बरबाद करू शकतात मग मी हमला सांगू शकतो आप हमारे लिए इतना कुछ कर सकते हो तो जाहिर है, हमको भी आपके लिए कुछ ना कुछ तो करना पड़ेगा और हम वादा करते हैं हम आपके लिए कुछ ऐसा करेंगे आप हमें जिंदगी भर नहीं भूल पाओगे मां कसम आई ची शप करो जनते अन्याय कर रामकृष्ण गाथे दीपक मैं प्रत्येक मुद्दे आवाज उठाई दिया वैयक्तिक वैयक्तिक कारणासाठी साध्यातल्या साध्या माणसांनी येऊन जर मला कानाखाली जरी दिली तरी मी त्याला प्रतिकार देणार नाही पण माझ्या जनतेवर जर अन्याय व्हायला लागला तर कितीही मोठा व्यक्ती असेल तरी मी त्याच्यावर बगावत करून पुढे उभं राहणार परिणाम जोबी हो आज ज्या मुद्द्यासाठी आपण एकत्रित आलेलो आहोत तुम्ही आज दूध परिषद का काढलं कारण ही राजकारणाशीच कनेक्टेड मुद्दा आहे कारण ज्या लोकांनी शेमी बोललोय तीच लोक आपल्याला पुढे आपल्याला पुढे नेण्यासाठी सेनापती म्हणून आपण नियुक्त केलेले आहेत आणि याच्यासाठीच ते सेनापतीचा पद मी बुज बुजवत नाहीत म्हणून मी यांच्यावर आरोप केला आज कोण यू ना यू माझा शब्द आहे शेवटच्या श्वासापर्यंत तुटका फुटका नाव होईना पण तुमच्या सगळ्यांसाठी मी लढणार आणि ज्या पद्धतीनं आज दूध उत्पादनासाठी दूध दुधाला चाळीस रुपये भाव मिळण्यासाठी काळापासून शेतकऱ्याचा का सातबारा बारा उतारा कोरा झाल्या पाहिजे दे। यासाठी देखील शिवधर्म फाउंडेशन आवाज उठवणार आणि शेतकऱ्याचा सातबारा बारा उतारा पूर्ण करेपर्यंत शिवधर्म फाउंडेशन कार्यरत राहणार आंदोलन उपोषण मोर्चे काढणार आज आपल्याला अजितजी नवजत साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे मार्गदर्शन ऐकायचं काय त्यामुळे मी इथं थांबतो रामकृष्ण रे धन्यवाद साठे साहेब आपण आपल्या प्रास्तविकेतून सर्व माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे यानंतर मी अतिथी देवभाव या उकीप्रमाणे प्रमुख अतिथींचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी बोलतोय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्रमुख अतिथी दूध उत्पादक संघर्ष समिती राज्य समन्वयक किसान सभा राष्ट्रीय सहसचिव माननीय अजित जी नवली साहेबांचा यथोचित असा मान सन्मान पुष्पहार आणि श्रीफळ देऊ या ठिकाणी संपन्न होतोय शेवट शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय दीपकांना काटे साहेबांना विनंती आहे की आपण नवली साहेबांचा सन्मान करावा मानाचा फेटा पुष्पहार देऊ माननीय दूध उत्पादक संघर्ष समिती राज्य समन्वयक किसान सभा राष्ट्रीय महासचिव सन्मान्य अजितजी डवले साहेबांचा यथोचित असा मान सन्मान मानाचा फेटा आणि पुष्पहार देऊन या ठिकाणी संपन्न होतोय साहेबांना विनंती आहे सन्मानाचा स्वीकार करावा महाराष्ट्राचा मान महाराष्ट्राचा सन्मान असणारा मानाचा फेटा या ठिकाणी अजितजी डवले साहेबांना मानला जातोय पुष्पहार या ठिकाणी साहेबांना घातला जातोय आणि शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं यथोचित असा मान सन्मान साहेबांचा संपन्न होतोय सन्मानाचा स्वीकार करावा ही विनंती आजच्या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून उपस्थित असणारे सन्माननीय प्रकाशजी कुतोल साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय सन्माननीय भैया साहेब बडगर बडगर साहेबांना विनंती आहे की आपण कुतोल साहेबांचा सन्मान करावा मानाचा भेटा पुष्पहार देऊन सन्माननीय प्रकाशजी कुतोल साहेबांचा यथोचित असा मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे यथोचित असा मान सन्मान साहेबांचा या ठिकाणी संपन्न होतोय सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हावं प्रमुख अतिथींचा यतोचित असा मान सन्मान अतिथी देवो भव या व्यक्तीप्रमाणे या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि यानंतर मी मनोगत्र व्यक्त करण्यासाठी विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ज्यांच्यासाठी खऱ्या अर्थान आपण ज्यांचे शब्द ऐकण्यासाठी अतुरो झालेलो आहोत माननीय श्री अजितजी नवले साहेब यांना विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं सॉरी यानंतर मी विनंती करतो सन्मान्य प्रकाशजी कुतुवल साहेबांना आपण मनोगत व्यक्त करावं आणि त्यानंतर अध्यक्षीय वाचन होईल सन्मान्य प्रकाशजी कुतुवल साहेब नमस्कार आजच्या या दूध परिषदच्या कार्यक्रमाचे आयोजक दीपकांना काटे याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे आमचे मित्र डॉक्टर राजीवजी नवले स्टेजवरील सर्व मान्यवर नगरहून नावचे मित्र आलेले नंदूर रोकडे आणि चोभे उपस्थित सगळे शेतकरी बंधू आले संयोजकांनी सुधारणा केली ती बरं झालं डॉक्टरांच्या अगोदर मला बोलायला सांगितलं मी एक खाजगी व्यवसाय चालवतो आणि मी विचार करत होतो की दीपकांनाने आपल्याला इथे कसा बोलवलं असेल आजकाल सगळे जे काही दुधाचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये दूध घेणाऱ्या संस्था मेन रॉडारवर हो आहेत आणि बाजार मिळत नाही त्यामुळं सरकारने काही अनुदान द्यावं किंवा कमीत कमी बाजार इतका एक हमी बाजार द्यायला पाहिजे नाही अशा प्रकारचे तुम्ही सगळ्या लोकांनी चळवळ उभी केली खरं तर गेल्या अनेक वर्षापासून मी डॉक्टरांच्या बरोबर विचारांनी एकमेकाच्या बरोबर कंटिन्यू बोलणं होत असतं मंत्रालयातल्या गाठीबिठीला आम्ही एकत्र येत असतो आणि माझा आजचा डॉक्टर असा प्रयत्न होता की शेतकरी आणि संस्था ही एका गाडीची दोन चाक आहे आम्ही एकमेकांशी पूरक लोक आहोत त्यामुळं कुणी एका बाजूला जर ओढायचा प्रयत्न केला ते योग्य नाही आहे संस्था चालकांनी दूधवाल्याचा विचार केला तरीच त्याचा के धंदा